मित्रांनो, आज ओळकाईवाडी फायनलच्या मानकरी दिनेश भाऊ मराठे आणि ताज यांचे बाबुराव आप्पा वायकर अशी जुगलबंदी होती मित्रांनो. तरी आजच्या जुगलबंदीचा बंदी ओळकाईवाडी एक नंबर फायनलचे मानकरी आहे. मित्रांनो, आज हा काळू बैल आज फायनलचा मानकरी ठरला. त्याचबरोबर अनेक बैल धावले, पण आजचा हा जो बैल आहे हा अतिशय वेगवान पद्धतीने धावला. तरी आपण नमस्कार दादा. दादा, आज ओळकाईवाडी बैलगाडा शर्यत घाटावर आज तुमची एक नंबर फायनल झाली. आज दिनेश भाऊ मराठे यांतरी आज तुमची जुगलबंदी कसं काय, म्हणजे आजचा आनंद कसा आहे?
दिनेश भाऊ मराठे यांची नवीन खरेदी आहे काळू म्हणून. ते आत्ता परवा दिवशी त्यांनी जालन्यावरून ती खरेदी केली आहे. तो हे वासरू आज तास संघ पळाले वळखायवाडीला आणि कार्तिक हा दुसऱ्या बैलाबरोबर पळालाय, तो पण फायनल गुलालामध्ये मानकरी ठरलाय. आणि ताज हा आणि यांचा काळू हा एक नंबर फायनलचा मानकरी ठरलाय.
अच्छा, मग आजचा आनंद मराठे यांचा एक वर्षानंतर पहिला दिनेश भाऊंचा जो नमो होता तो संपूर्ण महाराष्ट्रात तो नावलौकिकाला आलेला बैल होता.
नमो पळायचा. नाव केलं.
त्यानंतर आज हे पहिलंच यश दिनेश भाऊच्या वाट्याला आलं असं मला वाटतं. दादा, तुम्हाला काय वाटतं?
मला आनंद.
आनंद आहे सगळ्यांना. बाकी सगळ्यांचं म्हणजे
आमच्या गावातील सुप्रसिद्ध गाडा मालक तसेच आमच्या गावाचे आणबान शान नमो साम्राज्य तसेच आमचा आदरस्तंभ नमो या कालवत झाल्याच्या नंतर आज वर्षानंतर आज आमच्या बांधणीला जो आज आम्ही खरेदी केली काळू म्हणून, त्या बैलाने आज तास संघ जी आज बारी झालेली आहे ते आमचा आनंद गगनात मावना असं झालेलं आहे. आणि यापुढं असंच आमचं नियोजन राहील आणि याच प्रकारे आम्ही आनंदामध्ये राहणार.
दादा, अजून कोण बोलायचं?
आणि गाडीचे ड्रायव्हर.
तुम्ही जॉकी म्हणून आज गाडी हाकली. आजचा बैलाचा पळ कसा वाटला, ताज आणि काळू?
पहिल्या राऊंडपेक्षा सेकंड राऊंडला खूप स्पीड होता. जरा सुट्टीला थोडी गडबड झाली, नाही तर अजून शिस्त एकदम एकदम नाही का, म्हणजे आतापर्यंत मी जेवढं गाडी आणलं ना सगळ्यात भारी गाडी पडली.
स्पीड होता. तुमचं नाव सांगा पहिले.
अक्षय बबन टाकळकर.
टाकळकर.
हो, उदवडी.
कधीपासून तुम्ही बैलगाडी आणताय?
2016.
बरं, आजच्या तुमच्या आजच्या जोडीमध्ये आणि पहिल्या जोडीमध्ये काय फरक वाटला?
आज जो स्पीड होता ना तो खूप मनासारखा होता. आणि गाडी वायबल वगैरे काहीच नाही आली, खूप चांगली पळाली गाडी. दोन्ही मालकांना माझ्यातर्फे शुभेच्छा.
अच्छा, धन्यवाद दादा.
याच्या पण शुभेच्छा आमच्याकडनं, तुम्ही यांच्याकडनं, याच्या पण शुभेच्छा.
तुम्ही आज वेळात वेळ काढून फायनलच्या मानकऱ्यांची आज मला थोडीशी बाईट दिली. मित्रांनो, मावळ माती यूट्यूब बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.